नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज DAKE TAI या यूट्यूब चॅनलमध्ये सकाळचे सहा सात वाजलेले आहेत आणि सर्वांना शुभ प्रभात, शुभ सकाळ. सगळ्यांच्या दिवसाची सुरुवात चांगली हो. आणि ह्या DAKE TAI YouTube चॅनलमध्ये दिवसाची सुरुवात कशी करायची असते हो? चांगल्या विचारानं, सकारात्मकतेनं, चांगल्या कामाने. आणि चांगल्या कामानं जर दिवसाची सुरुवात जर केली तर काय होणार आहे माहीत आहे? आपल्याला यश प्राप्ती होणार आहे. आणि यश प्राप्ती होण्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला? तर दिवसाची सुरुवात चांगली करावं लागणार आहे. आणि दिवसाची सुरुवात चांगली करण्यासाठी सकाळी उठल्यानंतर आळस झटकरून आपले जे कामं आहेत, आपलं जे नियोजन आहे, आपल्याला काय करायचं आहे, आपलं सगळं नियोजन ठरलेलं असते. आणि ते ठरलेलं नियोजन, त्या नियोजनाप्रमाणेच आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे? आपले कामं करायचे आहेत. मग ठरलेल्या नियोजनाप्रमाणे कामं करायचे म्हणलं तर काय करावं लागणार आहे? आपलं नियोजन तर आधीच ठरलेलं असते. मग आपलं नियोजन जर ठरलेलं असेल तर आपण त्या नियोजनाप्रमाणेच कामं केले पाहिजे. मग ती गृहिणी असू द्या, कर्मचारी असू द्या, विद्यार्थी असू द्या, अभ्यासाचं नियोजन असू द्या, कुठलंही नियोजन नियोजन असणं खूप गरजेचं आहे आणि नियोजन केलंच पाहिजे. आणि नियोजनाप्रमाणे जर आपण काम करत गेलो तर आपण सफल पण होतो, आपल्याला यश प्राप्त होते. आणि आपण काय करायचं आहे माहिती आहे का? दिवसाची, हे बघा सूर्य पण निघालेला आहे, दिवसाची सुरुवात चांगली करायची आहे. दिवसाची सुरुवात जर आनंदानं आणि उत्साहानं जर झाली तर आपला दिवस पण चांगला जातो माहिती आहे, दिवस चांगला जातो. आणि दिवस चांगला जाण्यासाठी आपणच कारणीभूत आहोत की आपण उठल्या उठल्या सकाळपासून आपण चैतन्यमय राहून दिवसाची सुरुवात एकदम चांगल्या प्रकारे करायची, आळसाला झटकून टाकायचं आणि आपल्याला आपली जी प्लॅनिंग असते काम करण्याची, त्या प्लॅनिंगप्रमाणे आपण ते काम केलं पाहिजे. मग कशी करणार आहात दिवसाची सुरुवात? तर नियोजनानं करणार आहात. आणि नियोजनानं करायचं झालं तर काय करावं लागणार आहे तुम्हाला माहीत आहे की आपलं रुटीन नियोजन तयार करावं लागणार आहे. आणि ते नि सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत जर आपण रुटीन नियोजन केलात तर तुम्हाला सोपं जाईल सगळं करायला. मग विद्यार्थी जे असतात तर विद्यार्थ्यांनी पण हा हे नियोजन करणं खूप गरजेचं असते, कारण जास्त अभ्यास असला की विद्यार्थी गोंधळून जातो. मग गोंधळून जायचे काय नाही, तर गोंधळून जायचं नाही तर काय करायचं माहिती आहे का? विद्यार्थ्यांना पण प्लॅनिंग करायची, नियोजन करायचं आहे आणि नियोजन करूनच अभ्यास करायचा आहे. अभ्यास आणि अभ्यास करून नियोजन करायचं आहे. मग आता नियोजन, अभ्यासाचं नियोजन कसं करावं लागणार आहे, तर विद्यार्थ्यांना आता खूप मोठं वजं झालेलं आहे अभ्यासाचं. अभ्यासक्रम खूप वाढलेला आहे आणि विद्यार्थ्याला का असं म्हणजे एवढ्या छोट्या वयात एवढे सगळे पुस्तकं, एवढा सगळा अभ्यास, मग त्यांना खूप बर्डन येतं की आपण कसं करावं, काय करावं. आणि खरंच वय खरंच लहान असते आणि लहान वयामध्येच त्यांना की नाही खूप असं म्हणजे अभ्यासाचा लोड आलेला आहे. पण बिचारे काय करतात, वेळेचं नियोजन करून वेळेचं नियोजन करून ते अभ्यास करतात आणि पास पण होतात. तसंच आहे माझ्या महिला भगिनीचं, गृहिणीचं बी. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत कामाचं नियोजन करावं लागणार आहे. कामाचं नियोजन करूनच, नियोजन जर केला तरच तुमचं काम वेळेवर होणार आहे आणि वेळेवर पार होणार आहे. मग सकाळचं रुटीन जे असते सकाळी उठल्यापासूनचं, तर आपण सकाळपासूनच एक जर ठरवून टाकलं की ह्या टाईममध्ये हे काम केलं पाहिजे, त्या टाईममध्ये ते काम केलं पाहिजे, या या असं जर आपण नियोजन केलं कामाचं, तर माझ्या महिला भगिनीला पण ते काम अवघड जाणार नाही. आणि अवघड नाही जाण्यासाठीच आपल्याला प्लॅनिंग करायचे आहे. तर मग काय करायचं माहीत आहे, सगळ्यांनी प्लॅनिंग करूया. नमस्कार.